निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka News YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. वजन कमी करण्यासाठी लोक जिम पासून डाएट पर्यंत सर्व काही करतात. पोटाचा घेर कमी करण्यासाठी जिमला जाणं, डाएट करणं सर्वांनाच जमतं असं नाही. लठ्ठपणा ही एक वाढती समस्या आहे. Cancer, diabetes, high blood pressure यासारखे गंभीर आजार यामुळे उद्भवू शकतात. जर जास्त मेहनत न करता वजन कमी करायचं असेल तर त्यासाठी एक पावडर आहे, ज्यामुळे काही दिवसातच तुमचं वजन कमी होईल. जिरे, ओवा आणि बडीशोप हे तिन्ही पदार्थ व्यवस्थित प्रमाणात घेऊन भाजून घ्या. थंड झाल्यावर याची पावडर बनवून घ्या. ही पावडर एका काचेच्या भांड्यात ठेवा. हे मिश्रण सकाळी, दुपारी आणि रात्री जेवणाआधी एक ग्लास पाण्यात एक चमचा घाला. त्यात अर्धा लिंबाचा रस मिसळून प्या, ज्यामुळे पोट फुगणं, अपचन आणि झोप न येण्याची समस्या कमी होईल. ओव्यात कॅल्शियम, आयर्न, फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे शरीर निरोगी राहतं, चरबी कमी होण्यास मदत होते, भूक कमी लागते आणि आतडे साफ राहण्यास मदत होते. कमी कॅलरीजयुक्त फूड्स फायबर्सने परिपूर्ण असतात, ज्यामुळे भूक नियंत्रणात राहते, शरीरात पाणी जमा होत नाही, पचनक्रिया चांगली राहते. याशिवाय व्हिटॅमिन, मिनरल्स, अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात. शरीराला ऊर्जा मिळते, ताणतणाव कमी होतो, युरिनल ट्रॅक्ट इन्फेक्शनचा धोका टळतो आणि हार्मोनल संतुलन राहते. लिंबात व्हिटॅमिन सी, सायट्रिक ॲसिड असते, ज्यामुळे शरीरातील घाण कमी होते. लिंबू वजन कमी करण्यासाठी आणि पचनक्रिया चांगली बनवण्यासाठी तसेच ऊर्जेचा स्तर आणि झोपेची गुणवत्ता सुधारण्यास मदत करते. जिऱ्यातील थर्मोजेनिक गुण शरीराचे तापमान वाढवतात, ज्यामुळे चयापचनाची क्रिया सुधारते. जिरे पचनतंत्र मजबूत ठेवते. यामुळे गॅस, अपचन, सूज येणं अशा समस्या कमी होतात. जिऱ्यात अँटीऑक्सिडंट्स असतात. नियमित जिऱ्याच्या सेवनाने शरीरात फॅट्स जमा होत नाहीत.